कैलासवासी बबिताताई सुरजमलजी लुंकड यांचे स्मरणार्थ मंगल शाह यांच्या प्रबोधक व सामाजिक कार्यास समाजभूषण पुरस्कार. सूरज फाउंडेशनचे संस्थापक माननीय श्री प्रवीण सर लुंकड यांच्या मातोश्री कैलासवासी बबिताताई सुरजमलजी लुंकड यांच्या पुण्यतिथी प्रित्यर्थ दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार पालवी संस्थेच्या संस्थापिका मंगल शाह यांना प्रदान करण्यात आला. वितरण समारंभ ललित कला अकॅडमी सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली येथे संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी बबिताताई लुंकड यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सूरज फाउंडेशनचे संचालक माननीय श्री प्रवीण सर लुंकड यांनी केले. कार्यक्रमादरम्यान पालवी प्रकल्प चित्रफीत तसेच पालवी संस्थेतील विद्यार्थ्यांकडून भारत सीमेवरील सैनिकांच्या संघर्षाचा नृत्याविष्कार सादर करण्यात आला. मंगल शाह यांनी आपल्या मनोगतातून पालवी संस्थेचा परिचय करून देत एच I व्हीसह जगणारी बालके व महिला आमच्या संस्थेत स्वाभिमानाने व आनंदमयी जीवन व्यतीत करीत आहेत. त्यामुळे आमच्या पालवी संस्थेत भेट देणाऱ्या व्यक्तीस जगण्याची एक नवी उभारी नक्कीच मिळेल. यासाठी आपण एक वेळ आमच्या संस्थेस भेट द्यावी अशी आशा व्यक्त केली. समाजभूषण पुरस्कारात देण्यात येणाऱ्या सन्मानपत्राचे वाचन नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमचे मुख्याध्यापक माननीय श्री अधिकराव पवार यांनी केले. पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम पंचवीस हजार रुपये, सन्मानपत्र, मानचिन्ह असे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवम प्रतिष्ठान घारेवाडीचे संस्थापक डॉक्टर श्री इंद्रजित देशमुख यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनी आईची महती सांगत असताना आईचे महत् व्यक्तिमत्व व आपल्या मनातील आईचे स्थान कसे असावे हे अनेक उदाहरणातून स्पष्ट केले. कार्यक्रमाचे आभार इंग्रजी माध्यम इंग्रजी माध्यमचे उपप्राचार्य श्री प्रशांत चव्हाण यांनी मानले. या कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन श्री यशवंत तोरो, संस्थेचे सचिव श्री एन जी कामत, संस्थेच्या डायरेक्टर सौ संगीता पागनीस, कृष्णा व्हॅली क्लबचे सदस्य सी वसंतकुमार मिरजकर, शिवसेना जिल्हा संघटक श्री बजरंग पाटील, रजपूत स्कू रजपूत स्कूलचे संस्थापक रजपूत सर, पोलीस उपनिरीक्षक दीपक भांडवलकर, संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.